मुंडेंना मुली पुरवणारे कोण हा धक्कादायक खुलासा करणारी धनंजय मुंडेंची पत्नी करुणा मुंडे हिने काही दिवसांपूर्वी टॉप मराठी या चॅनलवर एक स्फोटक मुलाखत दिली. बाई आणि बाटलीच्या नादात आपल्याच पवित्र संसाराची राख रांगोळी करून घेणाऱ्या नेत्याचा राजकीय प्रवास मात्र मित्र हो फारसा प्रभावी नव्हता किंवा नाही. अर्थात लक्ष विचलित असलं की ध्येयाकडे जाण्यासाठी मार्ग कसे बंद होतात हे याचं उदाहरण आहे मित्र हो. शेवटी कोण आहेत ते लोक ज्यांनी धनंजय मुंडेंच्या संसाराची आणि राजकीय आयुष्याची राख रांगोळी केली, त्यांचं राजकीय आयुष्य संपलं? याची अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्र हो कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेशरंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. म्हणतात ना, एक स्त्री समाजात तुम्हाला एका उंचीवर नेऊन पोहोचवते आणि तीच स्त्री तुम्हाला अगदी उंचावरून खाली ढकलू शकते, एवढी ताकद स्त्रियांमध्ये असते मित्र. परंतु धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी अर्थात पहिल्या प्रेमाची पहिली बायको, तुम्हा सर्वांना नाव माहिती आहे मित्र हो, करुणा शर्मा उर्फ करुणा मुंडे यांनी आपले पती धनंजय मुंडेंचे अनेक प्रताप सांगून अख्ख्या महाराष्ट्राला मित्र हो चकित केले आहे. तुम्ही अनेक सोशल मीडियावर ते पाहिलं असेल. घरात राजकारणाचा वारसा असणारा 20 वर्ष वयाचा एक मुलगा, नाव धनंजय पंडित अण्णा मुंडे. महाराष्ट्राच्या राजकीय विश्वात वडिलांचे नाव अगदी सुपरिचित, आपणही अनेकदा ऐकलं असेल. आणि मित्र हो, काका चुलता म्हणजे काका गोपीनाथ मुंडे, एक अतिशय धडाडीचा भाजपाचा लोकनेता. इतका मोठा वारसा घरामध्ये, सुखवस्तू घरातील धनंजय मुंडे या नवतरुणाच्या संपर्कात मित्र हो एक दिवस एक 16 वर्ष वयाची हिंदी भाषिक तरुणी करुणा शर्मा येते. मित्र हो, एक व्हिजिटिंग कार्ड धनंजय तिच्या हातात ठेवतो आणि त्या कार्डाच्या पाठीमागे एक संदेश देखील लिहितो. काय म्हणतात त्या संदेशामध्ये लिहितो, जर तुला तुझे आयुष्य सुखी ठेवायचे असेल, अर्थात करुणा मुंडेला, जर तुला तुझे आयुष्य सुखी ठेवायचे असेल तर अमुक क्रमांकावर फोन कर आणि मला प्रत्यक्ष भेट. आणि मित्र हो, पहिल्या भेटीतच पहिलं प्रेम जन्माला येतं. कार्डवरील संदेशाप्रमाणे करुणा शर्मा धनंजय मुंडे यांना 1998 मध्ये भेटते. अर्थातच दोघांमध्ये मैत्री होते आणि लग्न देखील उरकून जाते. कदाचित मुलगी परप्रांतीय हिंदी भाषिक असल्याने धनंजय मुंडेंच्या घरी या लग्नाला मान्यता नसावी म्हणूनच करुणाला अनेक वर्ष बाहेर ठेवण्यात येते.
नंतर लग्न होऊन एकत्र राहतात, पण घराच्या बाहेर असा संसार त्यांचा दोघांचा सुरू होतो. हळूहळू आयुष्याची गाडी पुढे जाते. राजकीय मार्गाने धनसंपत्ती अमाप गोळा होत जाते मित्र हो. तसतसे कार्यकर्त्यांच्या रूपाने चार मित्र देखील जवळचे होतात. मग त्या मित्रांच्या दिवसरात्र भेटीगाठी, आर्थिक व्यवहार सांभाळणे किंवा मिळवलेल्या संपत्तीची व्यवस्था, त्याची विल्हेवाट बरोबर लागण्यासाठी काही मित्रांची निवड होते. त्यातील प्रमुख मित्र कार्यकर्ता म्हणजे सध्याचा कुपरिचित वाल्मिककराड आणि आणखी तिघेजण. दिवसरात्र हे मित्र धनंजय मुंडेंच्या संपर्कात असतात मित्र. एकेकाळी साधी स्लीपर पायात घालून धनंजय मुंडेंच्या घरी येणारे मित्र धनंजय मुंडे जेव्हा मंत्री होतात, 2019 मध्ये मंत्री झाल्यावर हळूहळू माया गोळा होते. अर्थातच अति अर्थार्जन खिशात आले की अय्याशीचे अड्डे आपोआपच निर्माण होतात, हे आपल्याला ठाऊक आहे मित्र. मग दारूच्या बाटल्यांचे ढीग आणि सोबतच बायांची रीघ अशी चिक्कार गंमत जम्मत त्या ठिकाणी सुरू होते. या भौतिक सुखाबद्दल तुम्हाला अधिक स्पष्ट सांगण्याची मित्र गरज नाही, कारण तुम्ही समजदार आहात. अर्थातच धनंजय मुंडेंच्या व्यवस्थेसाठी हॉटेल ओबेरायमध्ये मुलींची व्यवस्था हा मित्र वाल्मिककराड आणि त्याचे सहकारी मुंडेंना करून द्यायचे असा आरोप खुद्द करुणा मुंडेंनी मीडियावर बोलताना अनेकदा केला आहे. मित्र हो, हरफन मौला आणि बेघर असलेल्या मित्रांना घरगृहस्थीशी काहीही देणं घेणं फारसं नव्हतं. दिवसरात्र हव्यासापोटी, पैशाच्या स्वार्थापोटी, अय्याशीपोटी मंत्री महोदयांच्या अवतीभोवती फिरणाऱ्या या उनाड मित्रांना करुणा मुंडेंची आडकाठी हळूहळू येऊ लागते. आणि प्रत्येकांचं जसं असतं मित्र हो, नवरा माझ्या मुठीत असावा त्यासाठी नवऱ्यावर जीवापाड प्रेम करणारी करुणा मुंडे साहेबांच्या मित्रांना फारसं महत्त्व देत नसे. अर्थात धनंजय मुंडेंच्या मित्रांना फारसं महत्त्व देत नव्हत्या आणि याचाच राग मनात धरून मित्रांनी नवऱ्यापासून बायकोला दूर करण्यासाठी या सर्व मित्रांनी प्रयत्न सुरू केले, असं करुणा मुंडे नेहमी बोलताना सांगतात. धनंजय मुंडे हळूहळू करुणापासून दूर होतात आणि कडाक्याच्या भांडणाची आता सुरुवात होते. करुणा ही स्पष्ट वक्ता असल्याने मुंडेंना तिच्या स्पष्ट वक्तेपणाचा हळूहळू त्रास व्हायला लागतो आणि काटा काढण्याचे मनसुबे मित्रांना घेऊन तयार होतात.
मित्र हो, अशाच एका बाचाबाचीत <clears throat> मुंडेंचा मित्र वाल्मिककराड करुणाच्या अंगावर हात घालतो, अर्थात तिला मारतो. तेव्हा मुंडे अगदी बाजूला शेजारीच असतात, परंतु धनंजय मुंडे काहीही एक शब्द बोलत नाही. मित्र हो, एवढंच नव्हे तर तिच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवून तिला बदनाम करण्याचा प्रयत्न देखील करण्यात येते. आपण यापूर्वी त्या बातम्या ऐकल्या असतील. मित्र हो, एवढ्यावरच ही गोष्ट थांबत नाही, तर करुणाला तिसऱ्याने कोणी प्रेमाच्या जाळ्यात अडकवून लग्न करावं यासाठी चक्क 20 ते 50 कोटी रुपयांची सुपारी दिली जाते. अतिशय धक्कादायक आहे, परंतु म्हणतात ना, 16 बरस की बाली उमर को सलाम, प्यार तेरी पहली नजर को सलाम. मित्र हो, अल्पवयात झालेल्या प्रेमाची ताकद ही अधिक मोठी असते याची उदाहरणे आपण सिनेमातून नेहमीच बघितली असेल. तारुण्याच्या उंबरठ्यावर प्रथमच धनंजय मुंडेंशी प्रेम झाल्याने करुणाला दुसरा पुरुष आमिषाने विकत घेऊ शकत नाही, हे उदाहरण पुढे आले आणि मुंडे आणि त्यांच्या जिवलग मित्रांचे सर्व डाव तिने मित्र हो मोडून काढले. करुणा मुंडे त्या जिवलग प्रेमासाठी आजही तरसतात, आजही त्यांचा त्रागा होतो. मित्र हो, चक्क मीडियावर त्या रडतात, अनेकदा आपण पाहिलं असेल. त्यांना आता एक पत्नी म्हणून कोर्टात भांडायचे आहे, पण प्रेयसी म्हणून त्यांच्यावर प्रेमही करायचे आहे, अशी गंमत या प्रकरणामध्ये आहे. मित्र हो, या प्रकरणात नवरा खरा की बायको खरी याचं गणित तुम्ही मांडलं तर मित्र हो, उत्तर हे बायकोच्या बाजूने मिळतं. बायकोची बाजू या प्रकरणात जास्त सरस ठरते. आपल्या दोन लेकरांसाठी आपल्याला जगायचं आहे आणि अधिकाराने करुणा मुंडे हीच पहिली पत्नी असल्याने त्यांचं म्हणणं असं आहे, आपले अधिकार मिळवण्यासाठी तिची सध्या धडपड सुरू आहे, अर्थात करुणा मुंडेंची. आणि येणाऱ्या काळात परळीतून आमदारकीसाठी धनंजय मुंडेंच्या विरोधात निवडणुकीत देखील तिला उभे राहायचे आहे आणि निवडणुकीत उभे राहण्यासाठी देखील त्या अगदी तयार आहेत. मित्र हो, अर्थातच समजा ही लढत झाली, या निवडणुकीत दोघंही रिंगणात उतरले, समजा ही लढत झाली आणि करुणा आमदार झाली तर धनंजय मुंडे करुणाला शुभेच्छा देणार का हे काळच ठरवणार आहे आणि आपल्याला इथे महाराष्ट्राला उभ्या बघायला मिळणार आहे. परंतु राजकीय क्षेत्रातील मंडळीवरील विश्वास जनतेचा कमी होण्यासाठी हे प्रकरण अगदी पूरक ठरले आहे. मित्र हो, नेत्यांवरचा विश्वास उडत चालला आहे लोकांचा. आमचे अमूल्य मतदान घेऊन सत्तेवर गेल्यावर या नेत्यांची नेमकी दिनचर्या काय असते, यांची काय मजा असते, त्यांचे कौटुंबिक जीवन कसे असते, जरी हीच कथा प्रत्येक नेत्याची नसली तरी यातील काही गोष्टींचं साम्य मात्र प्रत्येक नेत्याला लागू होतं.
हे लक्षात घ्या. अर्थात काही नेते अपवाद अवश्य असतील, परंतु जास्तीत जास्त नेते हे अय्याशीच्या मार्गावर विलीन झालेले दिसतात, हे सामान्य जनतेने लक्षात घ्यायला पाहिजे. असो मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नेहमीप्रमाणे नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि मित्र हो कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.